सत्तेवरती आल्यानंतर त्या ठिकाणी इलेक्शन कमिशन असेल, हायकोर्ट असेल किंवा सगळ्या प्रकारच्या न्यायव्यवस्था असतील यावरती ताबा त्या ठिकाणी मारण्याचं प्रत्येक मीडिया असेल सगळ्या ठिकाणी यांनी हातामध्ये घेतलेले आहे. कोणत्याही माणसाला लढू दिलं जात नाही. आणि मग भविष्यामध्ये इंग्रजापेक्षाही वाईट दिवस पुढची शंभर वर्ष ही मला यामधून दिसत आहे. त्यामुळे यापुढे आपल्याला लढावं लागणार आहे. ही काळाची गरज आहे. गाव खेड्यामधल्या माणसांनी आता जर आपण उभा नाही राहिलो, ताकदीनं या संकट काळाचा मुकाबला नाही केला, आज वेगवेगळ्या आमिषानं, वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या सरकारच्या यंत्रणामार्फत सगळ्या ठिकाणी दहशतीचं वातावरण, अडवणूक, पिळवणूक आणि ज्याची अडवणूक केलेली आहे त्याचाच प्रवेश घेतला जातोय. अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये हे सत्र सुरू आहे. कुणालाही निवडणुकीमध्ये लढूच दिलं जात नाही. आणि मग ही लढाई कोणा एकट्याची नाही, तुम्हालाही या लढाईमध्ये एक डोळसपणानं हे आपल्या हिताचं काय आहे, भविष्यामध्ये किंवा भूतकाळामध्ये अनेक निवडणुका झाल्या, जय पराजय झाले असतील, पण आता मशीनच्या मार्फतच जर जय पराजय ठरत असतील तर आपल्याला या ठिकाणी लढावं लागणार आहे. आणि म्हणून आपण सगळेजण या पुढच्या काळामध्ये ताकदीनं उभं राहावं लागणार आहे, लढावं लागणार आहे. प्रत्येक माणसाला काय मिळालं नाही मिळालं तरी आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या भविष्यासाठी नाही लढलो आपण तर पुढची शंभर वर्ष तुम्हाला कुणी माफ करणार नाही. अशा पद्धतीची व्यवस्था या देशामध्ये, राज्यामध्ये सुरू आहे. आणि त्या विरोधामध्ये मी प्राणपणानं लढतोय. यश येईल अपयश येईल माहित नाही, काय होणार आहे हे पण माहित नाही, पण या राज्यामधली ही परिस्थिती बदलली पाहिजे, या जिल्ह्यामधली, या तालुक्यामधली ही परिस्थिती बदलली पाहिजे. यासाठी आपल्याला एकसंघपणानं मुकाबला करावा लागणार आहे. आपल्या आपल्यातले हेवे दावे बाजूला ठेवावे लागणार आहे. जाती धर्म हे सुद्धा बाजूला ठेवावे लागणार आहे. भावभावकीमधली भांडणं सुद्धा आपल्याला विसरून जावी लागणार आहे. आणि या लढाईमध्ये एक मुखाने एक ताकदीनं आपल्याला लढावं लागणार आहे, जागरूक होऊन लढावं लागणार आहे. आपण नुसता हात बांधून बसून चालणार नाही, आपल्याला सुद्धा हालचाल करावी लागणार आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला हा विषय पटवून द्यावा लागणार आहे, त्याला जागरूक करावं लागणार आहे. संधी मिळेल कुणाला नाही मिळेल, सरपंच गावचा कुणी होईल, उद्या दुसरा होईल, पण जर आपण पारतंत्र्यामध्ये गेलो तर मात्र आपल्याला पुढच्या अनेक पिढ्या या नेस्तनाबूत होतील, गुलामीमध्ये आपल्याला जीवन जगावं लागेल. अशा पद्धतीची व्यवस्था लोकशाहीच्या नावाखाली या देशामध्ये राज्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आपण सगळेजण एकसंघपणानं लढूया, उभं राहूया. या विषयानं जास्त काय बोलत नाही. पाठीमागे एक विषय शाळेच्या संदर्भानं तो इंटरॅक्टिव्ह बोर्ड, ते सुद्धा सगळी कामं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अडवणुकीचं जे जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केलेलं होतं, जे जिल्हा परिषदेमधून आजपर्यंत दलित वस्तीच्या माध्यमातून हक्काचं ते ग्रामपंचायतीला येत होतं, जनसुविधा होत्या, अनेक अशा विषयानं त्या ठिकाणी अडवणूक केली जाते. आणि म्हणून मग आपण या विरोधामध्ये लढलं पाहिजे. या छोट्या मोठ्या ज्याही गोष्टी आहेत तुम्हाला अडवायचं आणि त्या ठिकाणी पुन्हा तुमचं काम करायचं, ही पद्धत कधी या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये नव्हती. म्हणून ही जी लाईटची वेळ आहे ती निश्चितपणानं सकाळी सहा वाजता जी जाते ते आपण सात वाजेपर्यंत करूया. मी त्या पद्धतीचं अधिकाऱ्यांना बोलून उद्या किंवा परवापासून तुम्हाला सकाळी सात वा सात वाजेपर्यंत लाईट राहील अशा पद्धतीची व्यवस्था करूया. कारण सकाळी थंडीचे दिवस आहेत, धारा काढायच्या, सकाळचीच कामं असतात, सगळी गडबड असते, पाणी भरायचं असतं आणि नेमकी त्याच वेळेला ही लाईट घालवली जाते. आणि याचा उद्देश एकच आहे की प्रत्येक माणसाची वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं व्यवस्था करायची की तुम्हाला पुन्हा त्यांच्या दारामध्ये यायचा आणि प्रवेश करायचा तर तरच तुमचं काम केलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते. पण निश्चितपणानं मी त्या ठिकाणी या तालुक्याचा आमदार असल्यामुळं तुमच्याही बाबतीमध्ये तुमच्याही ज्या दररोजच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या सुद्धा सोडवण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करेन. अधिकाऱ्यांना सुद्धा ज्या ज्या ठिकाणी ज्या शब्दामध्ये बोलावं लागेल त्या शब्दामध्ये तुमच्यासाठी रोज बोलतोच, पण अशा पद्धतीनं हे <clears throat> तालुक्यामधलं चित्र आपल्याला बदलावं लागणार आहे, ठामपणानं उभं राहावं लागणार आहे. आम्ही तुमच्या बरोबरीने लढतोय, ही काय आमची निवडणूक नाही, पण येणारा काळ कसा संकटाचा आहे, आपण जर लढलो नाही, या संकट काळामध्ये उभं राहिलो नाही तर मात्र भविष्य काळ अंधार अंधकारमय आहे. हे सांगण्याची जबाबदारी माझी तुम्हाला आहे. म्हणून निश्चितपणानं वेळ जरी कमी असला तरी संख्या चांगली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आपापल्या भागामध्ये आपापल्यामधील असणारे मतभेद बाजूला ठेवूया आणि एकसंघपणानं हे चाकोरे गाव उभं करूया. अशाच पद्धतीचा <clears throat> या ठिकाणी आपण ही प्रतिज्ञा करूया. आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आम्ही अर्जुनदादा सर्वांचाच आमचा मान सन्मान केलात त्याबद्दल गावकऱ्यांचे, ग्रामपंचायतीचे, सोसायटीचे सगळेच मान्यवर डायरेक्टर सगळेच आहेत, आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लाईटचं दोन्हीच्या वेळ संध्याकाळी येईल घालवते सात आता दहावीच्या संध्याकाळी पाचला घालवतील, सातला पाच ते सात घालवतील.